हवामान बदलाने मुंबईमध्ये थंडीची शक्यता, हवामान विभागानं वर्तवला अंदाज. बारावीच्या पहिल्याच पेपरमध्ये कॉपी बहादरांचा सुळसुळाट, बेचाळीस केंद्रांवरील गैरप्रकार उघडकीस, सरकारच्या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. दहावी बारावी परीक्षेत सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार उघडकीस आल्यास केंद्राची मान्यता रद्द करा, देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. पीओपी बंदी विरोधात सरकार सुप्रीम कोर्टात जाणार, गणेश मूर्ती विसर्जनात अधिकाऱ्यांवरती आडकाठीवर मंत्रिमंडळ बैठकीत नाराजी. मानवतेच्या कल्याणासाठी एआय तंत्रज्ञान उपयुक्त, फ्रान्समधील एआय समिटमध्ये पंतप्रधान मोदींचं वक्तव्य, एआयमुळे नोकरीच्या संधी निर्माण होणार असाही विश्वास. मुंबईमध्ये विस्तारित मेट्रो प्रवास टप्प्यात वर्षाअखेरपर्यंत चार मेट्रो मार्गिकांचा पहिला टप्पा सेवेत, ठाण्यातही मेट्रो पर्यायी कारशेडचा वापर. पीएनबी घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला कॅन्सर, बेल्जियममध्ये उपचार सुरू, विशेष पीएमएलए कोर्टामध्ये वकिलांचीही माहिती. सोनेरी कोल्हे कॅमेऱ्यात कैद, खारघरच्या खाडी किनाऱ्यावरती वास्तव्य असल्याचंही स्पष्ट. Mahakumbhmela मध्ये माघी पौर्णिमेनिमित्त पवित्र स्नान, पर्वणी साधण्यासाठी आता कोट्यवधी भाविक प्रयागराजमध्ये. अहमदाबादमध्ये रंगणार भारत विरुद्ध इंग्लंड तिसरा सामना, पाहुण्यांना क्लीन स्वीप देण्याचा टीम इंडियाचा निर्धार.